मित्रांनो, सकाळी पोट साफ होत नाही का? हे शरीरात विषद्रव्यं वाढल्याचं पहिलं लक्षण असतं. आपण रोज सकाळी उठतो, पण पोट पूर्ण रिकामं होत नाही असं वाटतं का? मग दिवसभर जडपणा, आळस, डोकं दुखणं, गॅस आणि आम्लपित्त अशा समस्या सुरू होतात. पण काळजी करू नका. आज मी तुम्हाला एक सोपं, घरच्या घरी करता येणारं उपाय सांगणार आहे, जे फक्त एक आठवडा केलात तरी पोट अगदी हलकं, स्वच्छ आणि आरोग्यदायी वाटेल. पोट साफ न होण्याची सर्वात मोठी कारणं म्हणजे चुकीची आहार पद्धती. आपण रात्री झोपण्यापूर्वी जड, तेलकट, मसालेदार पदार्थ खातो. शरीराला ते पचवायला वेळच मिळत नाही. त्यामुळे सकाळी आतडी नीट काम करत नाहीत. दुसरं म्हणजे आपण पुरेसं पाणी पित नाही. शरीरातील ओलावा कमी झाला की मलावरोध होतो. त्यामुळे पहिलं पाऊल म्हणजे झोपेतून उठताच एक ग्लास कोमट पाणी प्या. पण फक्त पाणी पुरेसं नाही. त्या पाण्यात अर्धा लिंबाचा रस आणि चिमूटभर मीठ घाला. हे मिश्रण शरीरातील विषारी द्रव्यं बाहेर काढायला मदत करतं आणि आतड्यांच्या हालचाली वाढवतं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे झोपेची वेळ. आपण उशिरा झोपतो आणि उशिरा उठतो, पण शरीराचा नैसर्गिक घड्याळ असा आहे की पहाटे चार ते सहा या वेळेत आतडी सर्वात जास्त सक्रिय असतात. त्यामुळे तुम्ही जर त्या वेळेत उठून थोडा चाललात, पाणी प्यायलात, तर शरीर नैसर्गिक पद्धतीने मलविसर्जन करायला तयार होतं. मग आता पाहूया तो एक उपाय जो तुम्हाला सकाळी पोट साफ व्हायला मदत करेल. एका ग्लास कोमट पाण्यात एक चमचा तूप आणि थोडंसं काळं मीठ घाला. हे पाणी रात्री झोपण्यापूर्वी प्या. तूप आतड्यांना स्नेह देते, म्हणजेच मऊ करते. काळं मीठ आतड्यांची हालचाल वाढवतं आणि गॅस कमी करतं. हे मिश्रण पचनसंस्थेला सकाळपर्यंत पूर्ण तयार करतं आणि सकाळी नैसर्गिक पद्धतीने पोट साफ होतं. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर दुसरा पर्याय म्हणजे पाच मनुके रात्री कोमट पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी ते पाणी प्यायचं आणि मनुके खायच्या. मनुक्यात नैसर्गिक रेचक गुणधर्म असतात, जे आतड्यांमधली कोरडेपणा कमी करतात आणि मलावरोध कमी करतात. आता विचार करा, शरीरात विषद्रव्यां का साचतात? आपण दिवसभर जे खातो त्यात चटपटीत बाहेरील पदार्थ, साखर, तेल आणि मैद्याचं प्रमाण जास्त असतं. हे पदार्थ पचायला अवघड असतात आणि त्यातून गॅस तयार होतो. हा गॅस वरच्या दिशेने जातो आणि आम्लपित्त तयार करतो. म्हणून जर पोट दररोज स्वच्छ झालं तर गॅस आणि आम्लपित्त दोन्ही थांबतं. तुम्ही एक छोटा नियम पाळा. सकाळी उठून कोमट पाणी प्यायचं, थोडा फेरफटका मारायचा आणि मग पोट साफ करायचा प्रयत्न करायचा. जबरदस्ती नाही, पण रोज एकाच वेळी बसण्याची सवय लावा. हळूहळू शरीर स्वतःचा घड्याळ तयार करतं आणि त्याचवेळी नैसर्गिकरित्या मलविसर्जन होतं. आणखी एक उपाय म्हणजे त्रिफळा चूर्ण. हे आयुर्वेदात प्रसिद्ध औषध आहे, जे पचनसंस्था मजबूत करतं आणि शरीरातून विषद्रव्यं बाहेर टाकतं. रात्री झोपण्यापूर्वी अर्धा चमचा त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यात घेऊन प्या.
हे उपाय तुम्ही सलग सात दिवस केलेत तर फरक जाणवेल. तुमचं पोट हलकं राहील, त्वचेत चमक येईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मन प्रसन्न राहील. कारण जेव्हा पोट स्वच्छ असतं तेव्हा मनही शांत राहतं. त्यामुळे मित्रांनो, औषधांवर अवलंबून राहू नका. नैसर्गिक पद्धतीने शरीराचं संतुलन राखा. पुढच्या भागात आपण पाहूया कोणते अन्नपदार्थ पचन सुधारतात आणि सकाळी पोट साफ होण्यासाठी मदत करतात. तोपर्यंत रोज सकाळी उठल्यावर हे एकच काम करा. कोमट पाणी, थोडा लिंबू आणि थोडा वेळ स्वतःसाठी द्या. शरीर तुम्हाला त्याचं उत्तर नक्की देईल.
मित्रांनो, मागच्या भागात आपण पाहिलं की सकाळी पोट साफ न होण्याचं मूळ कारण म्हणजे चुकीचा आहार आणि जीवनशैली. आता या भागात पाहूया कोणते अन्नपदार्थ आपल्या पचनसंस्थेला नैसर्गिकरित्या मजबूत करतात आणि सकाळी पोट स्वच्छ होण्यासाठी मदत करतात. सर्वात पहिलं म्हणजे फायबरयुक्त आहार. आपल्या शरीराला रोज पंचवीस ते तीस ग्राम फायबरची गरज असते. पण आपण खातो ते अन्न जास्तीत जास्त प्रक्रिया केलेलं असतं. पांढरा तांदूळ, पांढरी पाव, बिस्किटं आणि फास्ट फूड या सगळ्यांमध्ये फायबर जवळजवळ नसतं. फायबर म्हणजे आतड्यांना झाडण्यासारखं काम करणारा घटक. ते मल मऊ करतं आणि आतड्यांतून सहज बाहेर पडायला मदत करतं. त्यामुळे आपल्या आहारात दररोज किमान एक वाटी भाज्या आणि एक फळ नक्की असायला हवं. उदाहरण, पपई, चिकू, केळं, सफरचंद आणि संत्र ही फळं पचनाला उत्तम आहेत. विशेषतः पपईमध्ये पपेन नावाचं एन्झाईम असतं, जे पोटातील अन्न विघटन करून सहज पचायला मदत करतं. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं अन्न म्हणजे दही. दह्यामध्ये प्रोबायोटिक्स असतात, जे आतड्यांतील चांगल्या जीवाणूंना बळकटी देतात. हे चांगले जीवाणू पचन व्यवस्थित ठेवतात आणि विषद्रव्य तयार होऊ देत नाहीत. पण लक्षात ठेवा, बाजारातलं फ्लेवर्ड दही नाही, तर घरचं साधं दही घ्या. ते सकाळी नाश्त्यानंतर किंवा दुपारच्या जेवणात घेतल्यास सर्वोत्तम परिणाम मिळतो. आता तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे भरपूर पाणी. शरीरात पाण्याचं प्रमाण कमी झालं की मल कोरडा होतो आणि आतड्यांत अडकतो. त्यामुळे दिवसाला किमान दोन ते अडीच लिटर पाणी पिणं गरजेचं आहे. पण हे पाणी एकदम नको पिऊ, थोडं थोडं करून दिवसभर प्या. सकाळी कोमट पाणी, दुपारी साधं आणि रात्री पुन्हा थोडं कोमट असं वेळेनुसार बदल करा. आता बोलूया हिरव्या भाज्यांबद्दल. मेथी, पालक, चाकवत आणि कोथिंबीर यांसारख्या भाज्यांमध्ये लोखंड, फायबर आणि खनिजद्रव्य मुबलक प्रमाणात असतात. हे आतड्यांची हालचाल सुधारतात. तुम्ही दररोजच्या जेवणात एक हिरवी भाजी जरूर घ्या. त्याचबरोबर तूप. अनेक जण वजन वाढेल म्हणून तूप टाळतात, पण खरं म्हणजे तूप आतड्यांसाठी सर्वोत्तम स्नेहक आहे. ते पचनसंस्था मऊ ठेवतं आणि विषारी घटक बाहेर टाकायला मदत करतं. फक्त प्रमाणात घ्या, दिवसाला एक ते दोन चमचे पुरेसा आहे.
तुम्ही जर दररोज सकाळी पोट साफ व्हावं असं वाटत असेल तर रात्री हलकं अन्न खा, म्हणजे मुगडाळीची खिचडी, सूप किंवा भाज्यांचं स्टू, कारण शरीराला झोपेत विश्रांतीसह पचनही करायचं असतं. जर रात्री पनीर, चिकन, पराठे किंवा मैद्याचे पदार्थ खाल्ले तर सकाळी पोट साफ होणं कठीण जातं. आता बोलूया काही नैसर्गिक घरगुती उपायांबद्दल. दररोज झोपण्यापूर्वी एक चमचा इसबगोल कोमट पाण्यात घ्या. इसबगोल नैसर्गिक फायबर आहे, जे मल मऊ करतं आणि आतड्यांना साफ करतं. पण हे घेताना भरपूर पाणी प्यायचं, नाहीतर उलट परिणाम होतो. दुसरा सोपा उपाय म्हणजे आलं आणि मध. आलं पचनरस वाढवतं आणि गॅस कमी करतं, तर मध आतड्यांतील सूज कमी करतो. सकाळी नाश्त्याआधी एक कप कोमट पाण्यात एक चमचा मध आणि अर्धा चमचा आलं रस घाला आणि प्या. हे मिश्रण शरीराला सकाळी डिटॉक्स करतं. अम्लपित्त आणि गॅसचा प्रश्न असेल तर जेवणात ओवा आणि जिरं घालायची सवय लावा. ही दोन्ही द्रव्य पचन सुधारतात आणि अन्न सहज पचवतात. तसेच गरम अन्नावर थंड पाणी कधीही पिऊ नका. हे पचनरस कमी करतं आणि पोटात आम्ल वाढवतं. मित्रांनो, पोट साफ होणं ही फक्त सवय नाही, तर शरीराच्या शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. त्यामुळे ही प्रक्रिया रोज वेळेवर व्हायला हवी. यासाठी शरीराचं घड्याळ ठरवा, म्हणजे रोज एकाच वेळी उठणं, पाणी पिणं, थोडं चालणं आणि नंतर शौचक्रिया करणं. काही दिवसात शरीर त्याला सवय लावेल आणि तुम्ही नैसर्गिकरित्या हलकं वाटेल. लक्षात ठेवा, बाहेरचं तेलकट अन्न, जास्त चहा, कॉफी आणि साखर हे सगळं पचन बिघडवतं. म्हणून शक्यतो नैसर्गिक, घरगुती आणि साधं अन्न घ्या. पुढच्या भागात आपण पाहूया कोणते योगासने आणि साधे व्यायाम पोट साफ व्हायला आणि अम्लपित्त थांबवायला उपयोगी आहेत. हे सगळं जाणून घेतल्यावर तुम्हाला औषधांची गरजच उरणार नाही. तोपर्यंत दररोज सकाळी हे नियम लक्षात ठेवा. हलकं अन्न, भरपूर पाणी आणि थोडं चालणं, हे तीनच तुमचं पोट रोज स्वच्छ ठेवतील.
मित्रांनो, मागच्या भागात आपण पाहिलं की कोणते अन्नपदार्थ पचन सुधारतात आणि सकाळी पोट साफ होण्यासाठी काय खावं. आता पाहूया काही सोपे, घरच्या घरी करता येणारी योगासनं आणि व्यायाम, जे पचनसंस्थेला सक्रिय करतात आणि गॅस, अम्लपित्त कमी करतात. सर्वात पहिलं योगासन आहे पवित्रासन. हे आसन बसून केलं जातं. मोकळ्या जागेत आरामात बसून पाय सरळ ठेवा, हात गुडघ्यावर ठेवा आणि श्वास शांतपणे घ्या. या आसनामुळे आतड्यांमध्ये हालचाल होते, पचनसंस्था सक्रिय होते आणि पोट स्वच्छ राहायला मदत होते. सकाळी उठल्यावर हे फक्त पाच मिनिटं करा. दुसरं योगासन आहे भुजंगासन. पोट खाली ठेवून तोंड वर करून झोपा. हातांनी शरीराला आधार द्या आणि श्वास सोडत पाठीला हलके वाकवा. हे आसन आतड्यांमधील रक्ताभिसरण सुधारतं आणि पचनस्रावाला उत्तेजित करतं, ज्यामुळे गॅस कमी होतो आणि पोट हलकं वाटतं.
तिसरं महत्त्वाचं योगासन आहे वज्रासन. हे आसन विशेषतः मलावरोधासाठी उत्तम आहे. बसताना पाय मागे घ्या, पायाची पाठी बाजू मोकळी ठेवा, पाठ सरळ ठेवा आणि श्वास नियंत्रणात ठेवा. हे पचनसंस्था मजबूत करतं, विषद्रव्य बाहेर टाकायला मदत करतं आणि अम्लपित्त कमी करतं. यानंतर काही साधे व्यायाम आहेत जे पोट हलकं ठेवतात, जसे की सकाळी उठल्यावर पाच दहा मिनिटं सहल किंवा जॉगिंग. हळूहळू चालत जा किंवा हलके द्रुत चाल करा. यामुळे आतड्यांमध्ये हालचाल होते आणि नैसर्गिक मलविसर्जन सुलभ होतं. आता आपण पाहूया पेटाच्या व्यायामाचं महत्त्व. उभं राहून हात वर करून शरीर सरळ ठेवून हळूहळू कमरेने गोल फिरवा. यामुळे आतड्यांमधील रक्ताभिसरण सुधारतं, पचनसंस्था सक्रिय होते आणि गॅस कमी होतो. रोज पाच मिनिटं पुरेसे आहे. दुसरा व्यायाम म्हणजे पेल्व्हिक लिफ्ट. झोपून बोटांच्या टोकांवर आणि खांद्यांवर आधार घेऊन हळूहळू पाय वर उचला आणि पुन्हा खाली आणा. हे आसन आतड्यांच्या हालचालीस उत्तेजन देतं, पोट हलकं करतं आणि विषद्रव्य बाहेर टाकायला मदत करतं. सोपं व्यायाम म्हणजे पोट हलके फिरवणे. उभे राहून हात छातीवर ठेवा, हळूहळू पोट गोल फिरवा. सकाळी तीन ते पाच मिनिटं हे केल्यास पचनसंस्था जागृत होते. जर तुम्ही ऑफिसमध्ये काम करत आहात तर दिवसातून पाच मिनिटं उभे राहून पोट हलके हलवा, हात सरळ वर करा, श्वास नियंत्रित ठेवा. हे गॅस आणि आम्लपित्त कमी करतं. पोट साफ ठेवण्यासाठी श्वासोच्छवासाचे व्यायाम महत्त्वाचे आहेत. सकाळी उठल्यावर पाच मिनिटं हळूहळू श्वास घेऊन सोडणे. यामुळे आतड्यांमध्ये हालचाल होते, पाचन उत्तेजित होते आणि आम्लपित्त नियंत्रित राहते. तुम्ही जर व्यायाम करण्यास सुरुवात करत आहात तर हळूहळू करा. सुरुवातीला पाच ते दहा मिनिटं पुरेसे आहे. हळूहळू वेळ वाढवा, शरीराला जास्त ताण देऊ नका. सर्वात महत्त्वाचं, योगासन किंवा व्यायाम करताना पोट रिकामं असावं. जेवण झाल्यानंतर लगेच व्यायाम करू नका. झोपेतून उठल्यावर कोमट पाणी प्याल्यावर लगेचच ही हालचाल करा. यामुळे नैसर्गिकरित्या मलविसर्जन होते. मित्रांनो, हे सगळं दररोज केल्यास तुमचं पोट हलकं राहील, गॅस कमी होईल आणि अम्लपित्त थांबेल. तुमचा दिवस ऊर्जा आणि ताज्या तवानेने सुरू होईल. योगासन आणि व्यायाम हे फक्त पोटासाठी नाही, तर संपूर्ण आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. शेवटी लक्षात ठेवा, शरीराची नैसर्गिक रचना अशी आहे की सकाळी चार ते सहा या वेळेत आतडी सर्वात सक्रिय असतात. जर तुम्ही या वेळेत उठून हलके व्यायाम, योगासन आणि पाणी घेतलं तर शरीर स्वतःच तयार होऊन मलविसर्जन करतं. काही दिवसात फरक जाणवेल. त्याचबरोबर सोपे नियम लक्षात ठेवा. हलकं जेवण, भरपूर पाणी आणि थोडा वेळ स्वतःसाठी. हे तीनच नियम रोज पाळल्यास औषधांशिवाय तुमचं पोट हलकं राहील. तुम्ही ही सवय घरच्यांना सांगू शकता, कारण मुलं, वयस्कर आणि तरुण सर्वांनाच ही सोपी पद्धत उपयोगी ठरेल. त्यामुळे मित्रांनो, योगासन आणि व्यायामाला सुरुवात करा आणि शरीरास संपूर्ण दिवसभर हलकं आणि ताजं ठेवा.
पुढच्या भागात आपण पाहूया सकाळी पोट साफ राहण्यासाठी जीवनशैलीतील बदल आणि छोटे नियम जे तुम्हाला दीर्घकालीन फायदा देतील.
मित्रांनो, मागच्या भागात आपण पाहिलं की योगासन, साधे व्यायाम आणि घरगुती उपाय कसे पचन सुधारतात, गॅस कमी करतात आणि आम्लपित्त थांबवतात. आता पाहूया दीर्घकालीन फायदा मिळवण्यासाठी सकाळी पोट साफ राहण्यासाठी जीवनशैलीत कोणते बदल करावेत आणि कोणते छोटे नियम पाळावेत. सर्वात महत्त्वाचं आहे नियमित वेळेवर झोप आणि उठणे. शरीराचं नैसर्गिक घड्याळ असेल तर पाचनसंस्था सर्वोत्तम काम करते. सकाळी पाच ते सहा या वेळेत उठल्यास आतड्यांना नैसर्गिकरित्या हालचाल होते. रात्री उशिरा झोपल्यास सकाळी पोट साफ होण्यास विलंब होतो. त्यामुळे झोपेची वेळ ठरवा आणि दररोज तेच वेळेवर झोपा आणि उठा. दुसरं महत्त्वाचा नियम म्हणजे नाश्ता कधीही टाळू नका. सकाळी हलका पण पौष्टिक नाश्ता करा. उदाहरणार्थ ओट्स, घरगुती दलिया, फळं किंवा एक ग्लास दुधात भिजवलेली बदामं. यामुळे आतडी सक्रिय राहतात आणि मलविसर्जन सुधारतं. सकाळी उठल्यावर कोमट पाणी प्यायचं हे आधीच सांगितलं, पण लक्षात ठेवा, एकदम थंड पाणी प्यायल्यास पचनसंस्थेवर ताण येतो. हळूहळू कोमट पाणी प्या. त्यात लिंबाचा रस आणि थोडंसं मीठ घातल्यास शरीराचे विषद्रव्य बाहेर काढण्यास मदत होते. तिसरं महत्त्वाचं म्हणजे हलका नाश्ता, जड जेवण टाळा. रात्री झोपण्याआधी जड, तेलकट किंवा मसालेदार पदार्थ खाल्ले की सकाळी पोट साफ होत नाही. म्हणून रात्री हलकं जेवण करा. सूप, भाज्यांची खिचडी, हलकी भाजी यांसारखं अन्न शरीर सहज पचवतं. आता बोलूया स्मॉल सवयींबद्दल. जेवण हळूहळू करा, घास नीट चावा, खूप पाणी पिऊ नका जेवणात. यामुळे पचन व्यवस्थित होतं आणि गॅस तयार होत नाही. दिवसात एक दोन मिनिटं पोटावर हलके मसाज करा. तळपेटापासून गॅस आणि अम्लपित्त कमी होण्यास मदत होते. सकाळी हलकं चालणं किंवा थोडं स्ट्रेचिंग करणं ही सवय ठेवा. ऑफिसमध्ये बसून काम करताना दर एक दोन तासांनी उभं राहा, पाय हलके हलवा, हात वर करा, श्वास नियंत्रित ठेवा. यामुळे आतड्यांमध्ये हालचाल होते आणि मलविसर्जन सुलभ होतं. एक महत्त्वाचा नियम म्हणजे प्रक्रिया केलेले पदार्थ कमी करा, जसे पांढरे पीठ, बिस्किटं, जास्त तेलकट पदार्थ. त्याऐवजी संपूर्ण धान्य, भाज्या, फळं, नट्स यांचा समावेश करा. हे शरीरासाठी फायदेशीर असून पोट हलकं ठेवतात. गॅस किंवा अम्लपित्त असल्यास ओवा, जिरं, हळद यांचा आहारात समावेश करा. हे नैसर्गिक उपाय पचन सुधारतात, गॅस कमी करतात आणि पोट हलकं ठेवतात. श्वासोच्छ्वासाचे व्यायाम सकाळी पाच मिनिटं करा. हळूहळू श्वास घेणे आणि सोडणे आतड्यांमध्ये हालचाल वाढवतं, पचन उत्तेजित होतं आणि गॅस कमी होतो. दररोज सकाळी पोट रिकामं असल्यावर थोडा वेळ स्वतःसाठी ठेवा. थोडी शांतता, हलके चालणं, पाणी पिणं आणि हलके स्ट्रेचिंग हे सगळं शरीराला दिवसासाठी तयार करतं. जर तुम्ही या सवयी दररोज पाळल्या तर औषधांशिवाय पोट स्वच्छ राहील, गॅस कमी होईल आणि अम्लपित्त नियंत्रित राहील. याशिवाय त्वचा तजेलदार राहते, डोकं हलकं राहतं आणि ऊर्जा कायम राहते.
आता बोलूया लांबकालीन फायदे. नियमित पोट साफ राहिल्यामुळे शरीरातील विषद्रव्य बाहेर पडतात, पचनसंस्था मजबूत होते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि दिवसभर मन प्रसन्न राहतं. हे सगळं फक्त नैसर्गिक उपायांनी शक्य आहे. मित्रांनो, शेवटी लक्षात ठेवा, कोमट पाणी, हलका नाश्ता, योगासन आणि हलके व्यायाम आणि योग्य जीवनशैली हे नियम पाळल्यास तुम्हाला औषधांशिवाय नैसर्गिकरित्या पोट हलकं राहील. नियमितता महत्त्वाची आहे. काही दिवस सवय न पाळल्यास फरक दिसणार नाही. त्यामुळे दररोज हा छोटासा नियम पाळा आणि फरक अनुभवून बघा. ही सवय तुम्ही संपूर्ण कुटुंबाला सांगू शकता. मुलं, वयस्कर, तरुण सर्वांसाठी ही सोपी, नैसर्गिक आणि फायदेशीर पद्धत आहे. तुमच्या रोजच्या जीवनशैलीत या बदलांनी गॅस, अम्लपित्त आणि मलावरोध या समस्या दूर होतील. शरीर हलकं राहील, पचन सुधारेल आणि दिवसभर ऊर्जा राहील. या सगळ्या उपायांनी औषधांशिवाय तुमचं पोट स्वच्छ आणि हलकं राहील. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर सकाळी उठताच कोमट पाणी प्यावं, हलका नाश्ता करावा, योगासन आणि हलके व्यायाम करावे आणि रात्री जड अन्न टाळावं. ही चार पायरी तुम्हाला दीर्घकालीन फायदा देतील. मित्रांनो, या उपायांची नियमितता ठेवा आणि शरीर स्वतःच हलकं आणि ताजं वाटेल. दिवसभर ऊर्जा आणि उत्साह टिकेल. त्यामुळे पोट साफ राहणं, गॅस कमी होणं आणि अम्लपित्त नियंत्रित राहण्यासाठी या नियमांवर ठाम राहा. ही सवय तुम्ही संपूर्ण कुटुंबाला सांगू शकता. मुलं, वयस्कर, तरुण सर्वांसाठी ही सोपी, नैसर्गिक आणि फायदेशीर पद्धत आहे. तुमच्या रोजच्या जीवनशैलीत या बदलांनी गॅस, अम्लपित्त आणि मलावरोध या समस्या दूर होतील. शरीर हलकं राहील, पचन सुधारेल आणि दिवसभर ऊर्जा राहील. या सगळ्या उपायांनी औषधांशिवाय तुमचं पोट स्वच्छ आणि हलकं राहील. तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Divine Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोप्या, घरगुती आणि नैसर्गिक आरोग्य टिप्ससाठी पुन्हा भेटूया. स्वस्थ रहा.